नमस्कार, SMR News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. वरुड शहरात सोमवारी पुरवठा विभागाने मोठी कारवाई केली आहे. वाहनासह एका गोदामावर छापा टाकून राशनाचा तब्बल एकशे ऐंशी कट्टे तांदूळ जप्त करण्यात आले. या प्रकरणी पिता पुत्रासह तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींचे नाव आहेत अभिजित इंगोले, लोकेश अग्रवाल आणि त्यांचा मुलगा दर्शन अग्रवाल. ही कारवाई पुरवठा निरीक्षक निखिल नालवडे यांच्या नेतृत्वात पार पडली. दुपारी विश्रामगृह परिसरात संशयित माल वाहून वाहन पाहिल्यानंतर त्यांनी पाठलाग केला आणि वाहन थांबवताच चौकशी केली. चौकशीत उघड झालं की बेनोडा येथील रेशन कार्डधारकाकडून धान्य घेऊन त्याऐवजी किराणा साहित्य दिले जात होते आणि तेच धान्य तेवीस रुपये किलो दराने लोकेश ट्रेडर्स ला विकले जात होते. कारवाई दरम्यान ऐंशी कट्टे तांदूळ व तीन लाखाचे वाहन असं मिळून तीन लाख ब्याण्णव हजार लाखाचा मुद्देमाल आणि गोदामातून आणखी शंभर कट्टे तांदूळ जप्त करण्यात आले. या प्रकरणी तपास वरुडचे ठाणेदार अर्जुन ठोसरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.